Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. श्रीगोंदा तालुक्यातील महत्त्वपूर्ण असणारे भूमी अभिलेख कार्यालय इथे कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांची पिळवणूक होतीये असा आरोप बी आर एसचे नेते टिळक भोस यांनी केलाय. या कार्यालयामधील काही अधिकारी आणि कर्मचारी अगदी उद्धटपणे सामान्य नागरिकांच्या सोबत वागतायत असं बघायला मिळतंय. नागरिकांचे अनेक दिवसांचे प्रलंबित प्रकरणं निकाली लागत नाहीयेत असा आरोप असतानाच काही अधिकारी तर लक्ष्मी दर्शन झाल्याशिवाय कामच करायला तयार होत नाहीत. दरम्यान लक्ष्मी दर्शन होऊन देखील सामान्य नागरिकांची कामं होत नाहीत असा आरोप काहींनी केलाय. तर यामधील एका कर्मचाऱ्यानं तर भूमापक हे मशीन अनेक दिवस घरी नेऊन त्याचा दुरुपयोग केल्याचा आरोप टिळक भोस यांनी केलाय. त्या मुजोर कर्मचाऱ्याला निलंबित करा आणि कार्यालयाचा कारभार पारदर्शी करावा या मागणीसाठी भोस यांनी पुढाकार घेतलाय. यावेळी भूमी अभिलेखचे उपअधीक्षक सुहास जाधव यांनी यापुढे सामान्य नागरिकांना कसलीही अडचण येणार नाही, ज्यांची काही तक्रार असेल त्यांनी मला भेटावं असं आश्वासन दिलं आहे.
श्रीगोंदा भूमी अभिलेख कार्यालयामधील कर्मचारी चव्हाण यांच्याविरुद्ध शेतकऱ्यांच्या अनेक गंभीर तक्रारी आहेत. हा माणूस शेतकऱ्यांच्या दिलेल्या प्रकरणांमध्ये जाणीवपूर्वक चुका करतो आणि त्या चुका दुरुस्त करण्याच्या नावाखाली तो शेतकऱ्यांकडून पैसे जमा करतो अशी तक्रार आहे. आमच्याकडे मारुती वाघमारे नावाचे शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांकडून त्यांनी एका प्रकरणाच्या दुरुस्तीसाठी पन्नास हजार रुपये घेतल्याची लिखित तक्रार भूमी अभिलेख कार्यालयाकडे सुद्धा आलेली आहे. अशा प्रकारच्या अनेक तक्रारी आहेत आणि श्रीगोंदा तालुक्यातील शेतकऱ्यांना वारंवार हेलपाटे घालायला लावायचे. खरं तर या कार्यालयामध्ये अधिकारी उपस्थित नसतात. या कार्यालयाचे जे प्रमुख आहेत सुहास जाधव हे काही कारणाने आजारी होते, त्यांचं ऑपरेशन होतं आणि म्हणून ते जवळपास एक महिनाभराच्या कालावधीमध्ये इथं नव्हते. त्याच्या अगोदर त्यांच्याकडं दोन तालुक्यांचा चार्ज होता, श्रीगोंदा आणि पारनेर. त्यामुळे पारनेरला ते काही दिवस असायचे, काही दिवस श्रीगोंद्याला असायचे, त्यातमध्ये त्यांची इतर कामं. त्यामुळे या कार्यालयाकडे मागच्या अनेक दिवसांपासून सगळ्यांचं दुर्लक्ष झालेलं आहे आणि त्याचा गैरफायदा घेत या चव्हाणने अनेक शेतकऱ्यांना फसवलेलं आहे. त्यांच्याकडून रोख स्वरूपात पैसे घेतलेले आहेत. इथं मा मागच्या एक तीन चार आठवड्यांपूर्वी भानगावचे एक कुदांडे नावाचे शेतकरी आले होते माझ्याकडं. त्या शेतकऱ्याकडून सुद्धा त्यांनी सात हजार रुपये घेतले होते. त्यावेळी आम्ही त्याला जरा आमच्या भाषेमध्ये त्याला समजून सांगितलं आणि ते पैसे आम्ही त्याच्याकडून त्याला शेतकऱ्याला परत घेऊन दिले. मात्र वारंवार या अशा पद्धतीच्या तक्रारी या कार्यालयाचे येतात. या कार्यालयाचे जे प्रमुख आहेत सुहास जाधव यांनी चव्हाणवर तक्रारीचा प्रस्ताव सरकारकडे पाठवलेला आहे. त्याचा पगार थांबवलेला आहे, त्याची इन्क्रीमेंट थांबवलेले आहेत.
असं असताना सुद्धा चव्हाणच्या कार्यपद्धतीमध्ये काडीचाही बदल होत नाही. त्याची ठरलेली पद्धत आहे की आलेल्या प्रकरणांमध्ये चुका काढायच्या, एकतर प्रकरण लांबवायचं, त्याच्यावर काहीच कारवाई करायची नाही, कारवाई करायची नाही, मग आलेला माणूस हेलपाटे घालून घालून वैतागतो आणि शेवटी काहीतरी दिलं पाहिजे, सरकारी अधिकारी त्याशिवाय काम करत नाहीत, या हेतूने मग शे त्यांचा नाईलाज होतो आणि मग अशा अडलेल्या नडलेल्या लोकांकडून पैसे घ्यायचे, अशा पद्धतीचा कारभार चालू आहे. आपल्यासोबत ग्रामपंचायत आजनूच्या सरपंचताई आहेत आणि त्यांच्या गावातील एका प्रकरणामध्ये जवळपास चौदा महिन्यांचा कालावधी झाला आहे. हा चव्हाण नावाचा अधिकारी आहे. एवढंच नाही, ह्यांनी काल आम्हाला समजलेली अतिशय गंभीर अशी माहिती, आम्ही त्याची तक्रार पण देतोय की रोवर मशीन जे आहे, ज्याच्यावरती प्रमुख मोजणी केली जाते, त्या मशीनची किंमत कमीत कमी बारा ते पंधरा लाख रुपये आहे. एवढं महागाचं किमतीदार असलेलं मशीन हा चव्हाण घेऊन गायब झाला आहे आणि जवळपास दोन महिन्यापासून हे मशीन चव्हाण तिकडं खाजगी पद्धतीने कुठंतरी वापरतोय. सरकारी मशीन आणि मोजणी खाजगी करतोय का याच्यासाठी आम्ही आज जिल्हा भूमी याचे कार्यालय जे आहे, अधिकारी जे आहेत त्यांच्याकडे तक्रार देतोय. चव्हाणनी एकोणीस दहा दोन हजार तेवीसला माझ्याकडे पत्र आहे भूमी अभिलेख कार्यालयाचं, रोवर मशीन इथून नेलं आहे आणि रोवर मशीनच नाही नेलं तर त्याच्यासोबत त्यांनी अनेक प्रकरणं नेलेत. तांदळी तुम्हाला आमच्या गावातले एक भोस नावाचे शेतकरी आहेत, डी टी भोस, त्यांचं प्रकरण ते चार महिने झाले हेलपाटे घालतायत चव्हाणकडं, पण ते प्रकरण सापडत नाही. प्रकरण कुठे आहे हे शोधलं तर चव्हाण ते प्रकरण घरी घेऊन गेलाय. हे डी टी भोससारखे अनेक शेतकरी आहेत, ते बिचारे वारंवार इथं येत आहेत, यांची प्रकरणंही गायब आहेत. एवढंच नाही तर रोवर मशीनसुद्धा गायब होतं, परंतु काल आम्ही इथं येऊन जरा गोंधळ घातला आणि तक्रारी दिल्या, त्याच्यावर इथल्या जाधव साहेबांनी त्याला धमकावून ते मशीन काल इथं आणलेलं आहे. रोवर मशीन दोन महिने बा गायब होतं, त्या रोवर मशीनने त्यांनी खाजगी मोजण्या केल्यात असं आमचं म्हणणं आहे आणि खाजगी मोजण्यांच्या माध्यमातून त्यांनी त्या लाखो रुपये तिकडे गोळा केलेत. यंत्रणा सरकारची वापाय वापरायची आणि काम मात्र खाजगी करायचं. त्यामुळं काल त्याच्यावरती गुन्हा दाखल करा अशी मागणी करत होतो आम्ही आणि आम्ही आंदोलनासाठी बसलेलो होतो. मात्र जाधव साहेबांनी यंत्रणा हलवून त्याला ते मशीन आणायला लावलं. फक्त एक मशीन आणि दत्तात्रय भोस यांचं एक प्रकरण एवढंच काल आलेलं आहे. बाकीचे अजूनसुद्धा अनेक प्रकरणं श्रीगोंदा तालुक्यातल्या शेतकऱ्यांची चव्हाणनी गायब केलेली आहेत. ती सगळीच्या सगळी प्रकरणं भूमी अभिलेख कार्यालयामध्ये शासकीय कामकाजाचे कागदपत्र म्हणून असायला पाहिजेत, मात्र का जाणीवपूर्वक त्याच्यावर कारवाई होत नाही. जी कारवाई जाधव साहेबांनी केलेली आहे ती अत्यंत जुजबी आहे. त्याचा इन्क्रीमेंट थांबून, पगार थांबून तो सुधारणाऱ्या सुधारण्याच्या लायकीचा नाही, तो त्याच्या पलीकडे गेलेला आहे. आणि म्हणून या कार्यालयाचे जे प्रमुख आहेत, नाशिकला जे संचालक आहेत, त्यांना आम्ही उद्या भेटणार आहोत आणि भूमी अभिलेखच्या या अधिकाऱ्यावरती तातडीने कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि जर उद्या संचालकांनी त्याच्यामध्ये टाळाटाळ केली आणि या चव्हाणला जर ते अभय देत असतील, नुसता चव्हाणच नाही तर या कार्यालयातल्या इतर सुद्धा कर्मचाऱ्यांच्या विषयी अत्यंत गंभीर तक्रारी आहेत आणि त्यामुळं उद्या आम्ही संचालकांना भेटतोय. जर संचालकांनी त्यांच्यावरती कारवाईची भूमिका नाही घेतली तर येत्या सोमवारी भूमी अभिलेख कार्यालय हे बंद राहील.
भूमी अभिलेख कार्यालय बंद केल्यावर काय करू शकतात ते? फार तर फार गुन्हा दाखल करतील. असल्या गुन्ह्याला आम्ही भेट नाही आणि काही आम्हाला फरक पडत नाही. त्यामुळं पुढच्या सोमवारपासून भूमी अभिलेख कार्यालय हे बंद राहील आणि जरी पोलिसांनी फोर्स लावून चालू केलं तरीसुद्धा आम्ही कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना श्रीगोंद्यात येऊन देणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो. शेतकऱ्यांची आणि आपल्या भागातील लोकांची जी काही पिळवणूक या चव्हाणांनी, इतर कर्मचाऱ्यांनी आणि भूमिलेख अभिलेख कार्यालयाने केलेली आहे त्याचा मी निषेध करतो आणि या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे अशा पद्धतीची मागणी घेऊन आम्ही उद्या संचालक जे नाशिकला आहेत भूमी अधीक्षक कार्यालयाचे त्यांना भेटत आहोत.
पांडुरंग लबडे, मी बेलवंडी स्टेशन. आणि चव्हाण साहेब चव्हाण साहेबांनी आमच्याकडून चार हजार रुपये घेतले आणि याला क किती दिवस झाले याला सांगताच येत नाही मला बी. ह्या बाबांचं प्रकरण आहे हिरडे आणि मी लबडे, आपण बाबा बाबांसाठी मदत करतोय म्हणून ही त्यांनी करीना कामही आणि सगळ्यांनी लोकांनी अतिक्रम केलं तिथं. बाबांना वयस्कर बाबा यांना ऐकायला येत नाही आणि त्यांच्याकडून पैसे घेतले असं खेळ आहे.
बाबांचं नाव सांगा पूर्ण.
बा किसनराव हिरडे, बेलवंडी स्टेशन.
राहणार
असे कामं केलेले आणि क्या किती वर्ष झाले याला बाबा हेलपाट मारून मारून दमले. आता शेवट जाण्याची वेळ आली, ऐकायचं बंद झालं पूर्ण टोटल. हां, करायला पाहिजेत ना काहीतरी थोडंफार बी काम व्यवस्थित. साहेब लोक कामच करीत नाहीत काहीच. हां, आणि हेलपाट बाबा कवार मारणार? बाबाला तर मी येतोय शेजारी, त्यांचं काही कोणी बघत नाही, ऐकायला पूर्ण बंद. आणि या आज या उद्या काल फोन केला ह्यांना, त्यांनी म्हणलं इथं हजर असून त्यांनी म्हणलं मी हजर नाही. आणि चव्हाण हा इथं बसतो तो ह्यो आपला काय उपयोग आहे? आणि आठ दिवसात काम करणार काहीच करीत नाही ते.
त्यांचं नाव काय कर्मचाऱ्यांचे त्या ज्यांनी ते सांगितलं?
हां, ते चव्हाण साहेब. असं झालं.
काल तुम्हाला बो- कोणी तुम्हाला काल कोणी कोणी बोलवलं होतं?
हं, आपला हे काय त्याचं नाव इथं बसतो तो गोरख चव्हाण.
वाकणे.
त्यांनी आम्हाला नुसतं उ- चालवण्या लावल्या नुसतं या अजून येऊन द्या, करीत तर काहीच नाही. आणि रोख रोख पैसे घेतले हातात आणि करतो म्हणला काहीच करीना. आणि दोनदा नोटीस काढले, त्या पत्र आहे आमच्याकडे देऊन, दोनदा बी नोटीस काढून काहीच नाही केलं त्यांनी. आणि कवर चालणार असं?
श्री गोरक्ष संतराम चव्हाण हे गेल्या दोन महिन्यांपासून ऑफिसमध्ये अनधिकृत गैरहजर आहेत, आलेलेच नाहीत. एकत्रीकरणाचे अत्यंत महत्त्वाचे प्रकरणं पण त्यांच्याजवळ होते, ते आपण काल आणलेत. त्याच्यावर अर्धवट कारवाई केलेली आहे. मोजणीची पण त्यांनी अर्धवट कारवाई केलेली आहे. काही मोजण्या केलेल्या आहेत पण खुणाच दाखवल्या नाही आहेत. काही मोजण्या परस्पर निकाली केलेल्या आहेत त्यांनी. परत कोर्ट वाटप आणि कोर्ट कमिशनचे प्रकरणं त्यांनी बरेचसे मोजलेले नाहीत. याच्यावर आपण आता त्यांच्यावर कारवाई केलेली आहे आणि त्यांचा चार्ज टेम्पररी श्री शिंदे यांच्याकडे देण्यात आलेला आहे. तरी लवकरात लवकर जे उर्वरित जे काम त्यांच्याकडे राहिलेलं आहे ते पूर्ण करण्यात येईल आणि त्यांचा प्रस्ताव कालच पाठवून देण्यात आलेला आहे वरिष्ठ कार्यालयाला. त्याच्यामुळं त्यांच्यावर कारवाई निश्चितच होईल.
निलंबन आहेत.
त्याबद्दल काय सांगा?
निलंबनाची मागणीला माझं पूर्ण समर्थन आहे. आता त्याच्यामध्ये लोकांचं नुकसान झालेलंच आहे, मी मान्य करतो, जे आहे ते आहेच आहे आता. त्याच्यामुळे निलंबनाची मागणी योग्य आहे आणि त्याच्यावर मी पण कारवाई करतच आहे.
त्या व्यक्तीव्यतिरिक्त आपल्या कार्यालयामध्ये अनेक जे अधिकारी कर्मचारी आहेत ते उद्धटपणे वागतात व आलेले प्रकरण हे देखील देत नाहीत अशी बऱ्याच जणांची तक्रार आहे, त्याबद्दल काय सांगाल?
त्याच्यावर आपण आता कारवाई केलेली आहे, रजिस्टर ठेवलेलं आहे. आणि लोकांना माझी विनंती राहील की त्यांनी मला येऊन प्रत्यक्ष डायरेक्ट मलाच भेटावं, त्यांना भेटण्याऐवजी. मी पूर्णपणे प्रयत्न करेल प्रश्न मार्गी लावायचे त्यांचे.
आपलं आपलं जे रोअर मशीन होतं जे त्यांनी ते खाजगी कामासाठी घेऊन गेले होते, ते त्यांनी जमा केलं, त्यांच्यावर कारवाई कशी करणार आपण?
हां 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 कारवाई त्यांच्यावर आपण ऑलरेडी केलेलीच आहे नियम दहा खाली. परत आता त्यांच्यावर नियम आठ खाली सुद्धा मी कारवाई आज प्रस्तावित करील, रोअर मशीन परस्पर घेऊन गेल्यामुळे. आणि त्याचा डाटा चेक करून त्यांनी त्याचा किती मिसयूज केला त्या मिसयूजनुसार त्यांच्यावर कारवाई प्रस्तावित केली जाईल. आणि आपण त्यांची चार महिन्याची पगार पण स्टॉप केलेला आहे, थांबवलेला आहे, पगार पण त्यांचा काढलेला नाही.
आणि आजचा जो विषय आहे त्यांनी ते मोजणीला गेले आणि खांबावर खुणा करून आले, त्याच्यावर कसे कारवाई करणार तुम्ही?
हां हां त्याच्यावर मी तपासणी लावलेली आहे.
कारण चौदा महिने झाले ते चकरा मारतायत.
हो, त्याच्यावर मी स्वतः तपासणी लावलेली आहे आणि मी स्वतः जाणार आहे त्या मोजणीसाठी. पुढील आठवड्यामध्ये तो प्रश्न निकाली काढून टाकेल.
आता पुढील काळामध्ये भूमी अभिलेखाकडनं नागरिकांनी कशा अपेक्षा ठेवाव्यात?
हां, निश्चितच चांगल्या ठेवाव्यात, त्यांनी सहकार्य करावं. माझ्याकडून आणि स्टाफकडून पण पूर्ण सहकार्य होईल याची दक्षता मी घेईलच. पुढं काय होणार नाही, कारण आता इथून पुढं सिस्टीममध्ये मी बदल केला. माझा पण मोबाईल नंबर मी ॲड केलेला आहे. जर असं काही झालं तर तुम्ही मला प्रत्यक्ष फोन करू शकता. आता नोटीसमध्ये माझा पण मोबाईल नंबर आला आहे कार्यालय प्रमुखाचा. इतके दिवस मी ते ठेवलं होतं, पण आता मी ॲड करून घेतला आहे, त्याच्यामुळे त्यांना फोन करायच्या ऐवजी मला फोन करा.
सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, सी चोवीस तास, श्रीगोंदा.